जैन प्रिमियम लीग जयसिंगपूर 2026चा भव्य शुभारंभ. युवा शक्तीचे संघटन आणि संवर्धनासाठी अशा स्पर्धा आवश्यक, आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. जैन युवा प्रतिष्ठानतर्फे गेली 4 वर्ष जेपीएलच्या माध्यमातून सुरू असलेल्या या क्रिकेट स्पर्धा यावर्षी महिलाही उत्साहाने सहभागी झाल्यामुळे या लीगला आता जयसिंगपूर महोत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. या माध्यमातून समाजातील युवकांना संघटित करणे, जैन संस्कृतीशी त्यांचे नाते घट्ट करणे हा मुख्य उद्देश यामागे असल्याचे प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले. दिनांक 23, 24 व 25 जानेवारी रोजी जैन युवा प्रतिष्ठान जयसिंगपूर तर्फे आयोजित पुरुष व महिलांचा जैन प्रीमियर लीग 2026 डे नाईट हा पिच क्रिकेट स्पर्धेचा भव्य शुभारंभ दिनांक 23 रोजी येथील सिद्धेश्वर क्रीडांगणावर संपन्न झाला. कार्यक्रमास जयसिंगपूरचे लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, उपनगराध्यक्ष सौ अनुराधा अडके, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सावकर मादनाईक, डॉक्टर श्रीवर्धन पाटील, सर्व नगरसेवक, नगरसेविका, टीम ओनर, देणगीदार, सर्व जिन मंदिराचे ट्रस्टी आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला राजीव उपाध्ये यांच्या नमोकार महामंत्राने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागत ट्रस्टी सचिन पाटील तर प्रास्ताविक ट्रस्टी सुनील पाटील मजलेकर, अभय भिलवडे यांनी पाहुण्यांची ओळख तर साखर खिचडे यांनी आभार मानले. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले. तत्पूर्वी दुपारी सौ स्वरूपा पाटील यड्रावकर व कर्मवीर पतसंस्थेच्या चेअरमन श्रीमती भारती चोपडे यांच्या हस्ते महिला महोत्सवाचे उद्घाटन झाले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रेखा गायकवाड यांनी केले. या 3 दिवसामध्ये महिलांसाठी क्रिकेट स्पर्धेसह फॅशन शो, होम मिनिस्टर आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 25 रोजी सायंकाळी भव्य बक्षीस वितरण समारंभ होईल. या सर्व आयोजनामध्ये जैन युवा प्रतिष्ठानचे सागर मादनाईक, बाहुबली मगदुम, सुभाष हातगिने, दीपक भगाटे, सुशील पाटील, पवन पाटील, सुहास शिरोडेने, अभिजित मजलेकर, अमित पाटील, नंदकुमार नांद्रे, स्फूर्ती पाटील यड्रावकर, अश्विनी पाटील मजलेकर, यशोदा उपाध्ये, सुनीता पाटील, याचबरोबर वीर सेवादल, वीर महिला मंडळ, गोंदा जैन महिला परिषद, सर्व ट्रस्टी यांचे सक्रिय योगदान लाभत आहे.